मित्रांनो, आपण शेतामध्ये घेतलेल्या पिकाची नोंदणी म्हणजेच थोडक्यात पीक पेरा हा ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून नोंद करत असतो. पीक पाहणी केली तरच आपल्याला शासकीय अनुदान, ज्यामध्ये नुकसान भरपाई असेल, अतिवृष्टी अनुदान असेल किंवा पीक विमा भरपाई असेल, ही तेव्हाच मिळते जेव्हा आपण पीक पाहणी केलेली असेल. आता ही ई पीक पाहणी यशस्वी झाली का? ई पीक पाहणी मोबाईलवरती केली, फोटो काढले, अपलोड केले, परंतु ही नोंदणी यशस्वी झाली का कसे पाहायचे, तीही घर बसल्या आपल्या मोबाईलवर एक रुपयाही खर्च न करता, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेअर करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मित्रांनो, पीक पाहणी यशस्वीरित्या झाली का हे चेक करण्यासाठी आपण तीन पद्धतीने चेक करू शकतो. एक म्हणजे सातबारा. सातबारा कसा पाहायचा, एक रुपयाही खर्च न करता, ते पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दुसरी पद्धत म्हणजे ऑनलाईन आपली चावडी यावर आपण पीक नोंदणी कशी पाहायची आणि तिसरी पद्धत म्हणजे ई पीक पाहणी ॲपवर. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या सर्व शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. सर्वप्रथम पाहूयात ई पीक पाहणी ॲपवर कसं चेक करायचं. त्यासाठी ॲप ओपन केल्यावर गावचे खातेदार पाहणी या ऑप्शनवरती क्लिक करा, ज्यामध्ये जी नावे अशा हिरव्या रंगामध्ये असतील त्यांची पीक पाहणी झालेली आहे व पांढऱ्या रंगातील नावे ही पीक पाहणी अद्याप झाली नाही यांचे असतात. आपले नाव हिरव्या रंगात आहे किंवा पीक पाहणी केली परंतु सातबारावर दाखवत नाही, मग कसं करायचं तेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. दुसरी पद्धत आहे ती म्हणजे ऑनलाईन आपली चावडी यावर कसं पाहायचं, तर त्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा. हे पेज ओपन होईल. येथे आपण पीक पाहणी हा पर्याय जो आहे येथे या गोलमध्ये टिक करायचं व खाली आपला जिल्हा, तालुका, गाव निवडून आपला जो खाते नंबर आहे तो येथे टाकायचा आहे. खाते नंबर आपल्या सातबारावरती असतो, तो खाते नंबर आपल्याला येथे टाकायचा आहे व हा 5 अंकी कॅप्चा कोड येथे जशास तसा टाकायचा. वर्ष 2025-26 ऑटोमॅटिक आलेला असेल, यात आपल्याला बदल करता येत नाही व आपली चावडी पहा यावर क्लिक करायचं. आपल्याला आपले पीक पाहणीचे स्टेटस येथे दिसेल. येथे जिल्हा, तालुका, गाव व खाली पीक पाहणी केलेली पिके या प्रकारे आपल्याला हे पाहायला मिळेल. त्यानंतर तिसरी पद्धत आहे सातबारावरती पिकाची नोंद पाहणे. यासाठी देखील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावरती क्लिक केलं की आपल्यासमोर हे पेज ओपन होईल. येथे सातबारावर टिक करायचं व खाली आपला जिल्हा, तालुका व गाव निवडून येथे सर्वे नंबरला टिक करा व येथील सर्वे नंबर हा पर्याय निवडा. पुढे येथे आपला सर्वे नंबर म्हणजेच गट नंबर टाका व शोधा वरती क्लिक करा. नंतर येथील सर्वे नंबर ऑप्शनमध्ये आपला सर्वे नंबर निवडा व येथे मोबाईल नंबर टाकून येथील या चौकटीत जो 6 अंकी कॅप्चा कोड आहे तो जशास तसा टाकायचा व सबमिटवरती क्लिक करायचं. त्यानंतर आपला सातबारा ओपन होईल. सातबारावरती येथे खाली आपल्याला पिकाची नोंद पाहता येईल. येथे 2025 मधील पिकाची नोंद आपण पाहायची आहे. सांगितलेल्या तीन पर्यायापैकी online आपली चावडी यावर किंवा सातबारावर पिकाची नोंद नसेल तर गावचे जे तलाठी असतील त्यांना आपण संपर्क करायचा. लक्षात घ्या, पीक पाहणी केल्याच्या नंतर साधारणतः 5 ते 6 दिवसानंतर ही नोंद आपली चावडी किंवा सातबारावरती होत असते. ई पीक पाहणी केल्याच्या नंतर 7-8 दिवसानंतरही या दोन पर्यायापैकी म्हणजे आपली चावडी किंवा सातबारा या दोन्हीपैकी एकाही ठिकाणी जर आपली पिकाची नोंद दाखवत नसेल तर मग संबंधित गावचे जे तलाठी आहेत त्यांना संपर्क करून ही बाब आपण त्यांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.